नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नविन गोष्टी या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एक महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहोत, जी आपल्या शेतकरी बांधवांसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहेत. धान उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा देणारी योजना सरकारने जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत नुकसान भरपाई अनुदान दिले जाणार आहेत. तर आता नुकसान भरपाई अनुदान कशासाठी मिळणार आहेत? तर मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. यंदा अनेक ठिकाणी अतिवृष्टी, गारपीट आणि पूरस्थितीमुळे धान पिकांचे नुकसान झाले. या पार्श्वभूमीवर सरकारने धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी आर्थिक मदत जाहीर केली आहे.
अध्यक्ष महोदय, कालची कॅबिनेट सतरा मार्चला जी झाली त्यामध्येच मंत्रिमंडळाच्या मीटिंगमध्ये प्रति हेक्टरी वीस हजार रुपये दोन हेक्टरपर्यंतच्या मर्यादेमध्ये धान उत्पादक शेतकऱ्यांना निधी देण्याचं ठरवलेलं आहे. शासन निर्णय निर्गमित झाल्या झाल्या निधीचं वाटप त्या ठिकाणी करण्यात येईल. सतरा आज आता कॅबिनेट होतीये मुनगंटीवार साहेब, आजच्या कॅबिनेटला ते मिनिट कन्फर्म होतील सतरा तारखेचे आणि लगेचच त्याबद्दलचं आदेश निर्गमित झाल्यावर त्याचं वाटप हे धान उत्पादक शेतकऱ्यांना विशेषतः भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर आणि ज्या ज्या भागात धान उत्पादन होतं त्या त्या भागातल्या सन्माननीय शेतकऱ्यांना त्या ठिकाणी केलं जाईल.
ही योजना आपल्या शेतकरी बांधवांसाठी मोठा आधार ठरणार आहे. सरकारच्या मदतीने शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य मिळेल आणि पुढील हंगामासाठी नव्याने तयारी करता येईल. तर मित्रांनो, ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि आपल्या नविन गोष्टी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.